सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम होल होतो. एक नंबरचा मानकरी, 1.5 लाख रुपयाचा मानकरी. आड्याल बक्याभाई, पड्याल राजा, मधी टिटवी आणि इकडे नंद्या. अतिशय सुंदर.
ए फुल्ले सावध बरा हो, वाचला उचला
घेतला निकाल,
उचला त्यांना.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. पड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान गडकीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवतो असा बकासूर.
डीजे वाले
मध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान. उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक.